जर dosa batter चांगल्या पद्धतीने बनवला गेला तर याचे डोसेसुद्धा खूपच छान आणि क्रिस्पी बनतात. काही जण बाहेरूनच विकतचं dosa batter घेऊन येतात आणि त्यानंतर घरामध्ये आणून डोसे बनवतात. तर तुम्ही पाहू शकता इथे हॉटेल स्टाईलच आपलं dosa batter तयार झालेलं आहे. तर आज आपण पाहणार आहोत की dosa batter कसं बनवायचं आणि ते सुद्धा रेस्टॉरंट स्टाईल. खूप काही सामान आपल्याला यासाठी लागणार नाही आहे, खूपच सोपी पद्धत आहे. तर पाहूया dosa batter आपण कसं बनवायचं ते. तर dosa batter बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. यानंतर मी इथे 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ रेशनचेच आहेत. 1 वाटी उडदाची डाळ आणि 3 वाट्या तांदूळ हे योग्य प्रमाण आहे. अशा पद्धतीनेच हे प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या डाळीमध्ये 1 चमचा मी मेथी दाणे घातलेले आहेत. तांदूळसुद्धा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि हे दोन्हीही डाळ आणि तांदूळ 8 ते 10 तास चांगले भिजत ठेवायचे आहेत. मी 10 तास तांदूळ आणि डाळ चांगले भिजत ठेवलेले होते. तुम्ही पाहू शकता तांदूळ चांगले तुटले जात आहेत आणि चांगले फुलले सुद्धा आहेत. डाळ सुद्धा अशाच पद्धतीने चांगली फुललेली आहे, मस्त भिजलेली आहे, सहजच तुटली जाते. आता हे आपण दोन्ही वाटून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सगळ्यात आधी तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. सगळे तांदूळ आपण यामध्ये घालून घेऊया. जास्त तांदूळ असतील तर थोडे थोडे तांदूळ घालायचे आहेत आणि वाटून घ्यायचे आहेत. तर मी हे तांदूळ 2 वेळा वाटून घेतलेले आहे. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, गरज लागलं तरच इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त बारीक पेस्ट झालेली आहे. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी टोप मोठा घेतलेला आहे. तुमचं बॅटर जितकं असेल त्याच्यापेक्षा जास्त मोठा टोप घ्यायचा, कारण हे आंबल्यानंतर बॅटरचं प्रमाण वाढतं. तर मी 2 वेळा तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजलेली डाळ आणि मेथीचे दाणे दोन्ही मिक्स होते, हे सुद्धा आपण बारीक असेच वाटून घेणार आहोत. यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. डाळसुद्धा मी पहा अशी वाटून घेतलेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये डाळसुद्धा मी ही वाटलेली काढून घेणार आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, डाळीची आणि तांदळाची सेम कन्सिस्टन्सी होती. अशा पद्धतीने हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. पीठ आंबवून झाल्यावर सुद्धा तुम्ही मीठ घालू शकता, पण मी आधीच घातलेलं आहे. हे बॅटर चांगलं मिक्स करायचं आहे, एकसारखं ढवळून मिक्स करायचं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. यामध्ये पाण्याचा वापर खूप कमी करायचा, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही.
पाण्याचा वापर जर जास्त केला तर बॅटर पातळ होतं आणि ते व्यवस्थित फर्मॅट होत नाही. यासाठी पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. आता या टोपावर झाकण ठेवायचं आहे आणि 12 ते 15 तास हे फर्मॅट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही जर सकाळी तांदूळ भिजत घातले, तांदूळ आणि डाळ सकाळी जर भिजत घातले तर संध्याकाळपर्यंत मस्त तांदूळ आणि डाळ भिजले जातात. संध्याकाळी तुम्ही हे तांदूळ आणि डाळ वाटू शकतात आणि पूर्ण रात्रभर तुम्ही हे फर्मॅट करण्यासाठी ठेवू शकतात. खूपच छान बॅटर तयार होतं. मी रात्रीच हे बॅटर बनवून ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी पहा याची कन्सिस्टन्सी मस्त फर्मॅट झालेलं आहे. हे बघा किती थिक असं बॅटर तयार झालेलं आहे, अगदी हॉटेल स्टाईल तयार झालेलं आहे. तुम्हाला बाहेरून आणायची आता गरज पडणार नाही. हे बॅटर तुम्ही अशा पद्धतीने घरीच बनवा. यामध्ये मी चणा डाळ किंवा पोहे कशाचा सुद्धा वापर केलेला नाही. फक्त तांदूळ आणि उडदाची डाळ या दोनच वस्तूचा वापर करून हे बॅटर पहा अशा पद्धतीने बनलेलं आहे. खूपच थिक झालेलं आहे, खूपच घट्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बॅटर बनवून तुम्ही डोसे किंवा याची इडलीसुद्धा बनवू शकता. तुम्हाला जितकं वापर करायचा आहे तितकं बॅटर काढून घ्यायचं आणि हे बॅटर पुन्हा फ्रीजमध्ये असंच ठेवून द्यायचं. अजिबात खराब होत नाही. 3 ते 4 दिवस आरामात हे बॅटर असंच राहतं. गरमीच्या दिवसात जर तुम्हाला इडलीचं बॅटर बनवायचं आहे तर ते लवकर फर्मॅट होतं, पण थंडीमध्ये हे बॅटर फर्मॅट व्हायला खूप वेळ लागतो. तर यासाठी थंडीमध्ये गरम तव्यावर कोमट तवा करून त्यावर हे बॅटर ठेवायचं आहे रात्रभर, किंवा तुमच्याकडे ओव्हन असेल तर प्री हीट ओव्हन करून त्यानंतर ओव्हनमध्ये हे बॅटर ठेवून द्यायचं आहे. खूपच लवकर आणि खूप चांगलं फर्मॅट होतं. फक्त इतकंच लक्षात ठेवायची गोष्ट आहे की यामध्ये पाण्याचा वापर खूप कमी करायचा. बॅटर जितकं घट्ट असेल तितकं ते फर्मॅटसुद्धा लवकर होतो. यामध्ये आपण इनो किंवा सोड्याचा वापरसुद्धा केलेला नाही. तर आता तुम्ही घरीच अशा पद्धतीने बॅटर बनवा, तुम्हाला एकदम सोपं जाणार, अजिबात अवघड वाटणार नाही. आणि यानंतर तुम्ही डोसे बॅटर किंवा यापासून खूप वेगळे वेगळे पदार्थसुद्धा बनवू शकता. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि डोस्याचं बॅटर जर मी बनवलेलं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.